आपण बायको सोबत निघालो की असे एखाद्याच महिला पण गेली की आपल्याला एखाद्या साडीचा कलर आवडतो, साडीचा, मग सगळ्या साड्या काय दुकानातच बघायच्या का? बरं, आपण दुकानापुढे उभा राहिलो आणि बघितलं, ते दुकानदार काय म्हणतो माहित आहे का? साहेब न्या, वहिनीला चांगली दिसत. आता वहिनी काय हिची मावस बनाय, असले दोन जोडायला लागते ते सांगून पटेल. म्हणून आपला तुमच्या आमच्यासारखा सामान्य माणूस काय करतो, हिंडत्या फिरत्या साड्या बघ, कोण नाही म्हणत नाही काय नाही आपलं. तर आपण पास झालो म्हणलं की बायको आपल्याला डुसलं म्हणते, होय हो आता गेलेल्या महिलेची साडी बघितली का? या प्रश्नाचं उत्तर सगळ्यात अवघड. बघितली म्हणलं तर हा तुम्ही काय सोडताय, आणि नाही म्हणलं कुठं वर तोंड करून फिरता हो. आणि तुमची माफी मागून सांगतो बरं का, डॉक्टर सुद्धा तुम्हाला सामील असतो. कसली दणदणीत महिला असो, चौघांनी धरून दवाखान्यात नेली तरी डॉक्टर म्हणतात हिला रक्त कमी आहे.